काल होता संडे, तर काल मी बनवली होती पावभाजी. त्यासाठी बटाटे घेतले आहेत, फुलकोबी घेतली आहे, बीट, गाजर, शिमला मिरची, वाटाणे, कांद्याची पेस्ट, टोमॅटोची पेस्ट, अद्रक लसूण पेस्ट. गॅस चालू करायचा आहे. नंतर त्याच्यावर कुकर ठेवायचं आहे. कुकर गरम झालं की त्याच्यामध्ये बटर टाकायचं आहे. तुम्ही तेलसुद्धा टाकू शकतात. बटर चांगलं वितळलं की त्याच्यामध्ये जिरे टाकायचे आहेत. जिरे टाकून झाले की त्याच्यामध्ये बटाटे टाकायचे आहेत. बटाटे टाकून झाल्याच्यानंतर फुलकोबी टाकायचं आहे. फुलकोबी टाकायचे झाल्याच्यानंतर बीट टाकायचं आहे. तुम्हाला आर्टिफिशियल कलर टाकायची काही गरज लागत नाही. नंतर नंतर गाजर टाकायचं आहे. नंतर शिमला मिरची टाकायची आहे. नंतर वाटाणे टाकायचे. ते चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम छान मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर थोडी हळद टाकायची आहे आणि काश्मीरी लाल मिरची पावडर टाकायची आहे. मी मीठ आत्ताच टाकलं नाही, कारण की नंतर भाजी खरट होते त्यासाठी. आणि अर्धा ग्लास पाणी टाकायचं आहे. अर्धा ग्लास पाणी टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर 3 शिट्ट्या करून घ्यायच्यात. शिट्ट्या झाल्याच्यानंतर चांगलं मॅश करून घ्यायचं आहे ते कुकर गार झाल्याच्यानंतर. तर आपोआप स्टीम उतरू द्या. हे बघा किती मस्त मॅश केलं आहे मी. तर गॅस चालू करायचा आहे. कढई घ्यायची, त्याच्यामध्ये एक मोठी स्लाईस बटर टाकायचं आहे. नंतर बटर चांगलं मेल्ट होऊन द्यायचं आहे. पूर्ण मेल्ट झालं बटर की त्याच्यामध्ये थोडेसे जिरे टाकायचे आहेत. नंतर पावभाजी मसाला टाकायचा आहे. नंतर काश्मीरी लाल मिरची पावडर टाकायची, ती पण चांगली मिक्स होऊन द्यायची. अद्रक लसूण पेस्ट टाकायची, ते पण चांगलं परतून घ्यायचं एकदम छान. आणि नंतर त्याच्यामध्ये कांद्याची प्युरी टाकायची. कांद्याची प्युरी पण एकदम छान मिक्स करून घ्यायची तेल सुटेपर्यंत. एक 7 ते 8 मिनटं तिला परतून घ्यायचं आहे, एकदम छान तेल सुटेपर्यंत. हे बघा, तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवलं त्याप्रमाणे सारखं त्याला मिक्स करत राहायचं आहे. नंतर 7 ते 8 नंतर नंतर अशी परतून घ्यायची. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये प्युरी टाकायची आहे, टोमॅटो प्युरी, ती पण एकदम मस्त मिक्स करून घ्यायची आहे. नंतर त्याच्यामध्ये मिक्स करून झाल्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपण भाजी टाकायची आहे, जी आपण कुकरमध्ये मॅश केली आहे ती. हे बघा किती मस्त कलर आला आहे भाजीला. मी कोणताच आर्टिफिशियल कलर वापरलेला नाही आहे. बीटनं आणि काश्मीरी लाल मिरची पावडरनं तितका सुंदर कलर आला आहे. एक 7 ते 8 मिनटं ती चांगली परतून घ्यायची आहे, चांगली उकळी फुटून द्यायची आहे तिला. नंतर गॅस चालू करायचा आहे. त्याच्यामध्ये पण 2 मोठे क्यूब टाकायचे आहेत बटरचे, ते पण चांगले मेल्ट होऊन द्यायचे आहेत. चांगले मेल्ट झाल्याच्यानंतर त्याच्यामध्ये अद्रक लसूण पेस्ट टाकायची आहे, चांगली मिक्स होऊन द्यायची आहे, ते चांगलं परतून द्यायचं आहे त्याला. एकदम छान स्मेल सुटते बघा. हे आपण पावभाजीसाठी तडका बनवतो आहे. नंतर कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीर पण टाकायची, नंतर चांगली ती परतून द्यायची आहे. नंतर ह्याच्यामध्ये बघा मी एक घरचं लाल तिखट पावभाजी मसाला 3 चमचे आणि धने पावडर घेतली आहे, ती पण एकदम मिक्स करून घ्यायची. एकदम छान मिक्स झाली की त्याच्यामध्ये थोडं अर्धी वाटी तेल टाकायचं आहे. तुम्ही तेल टाकायचं आणि चांगलं ती भाजी उकळून द्यायची आहे एकदम छान, एक 6 ते 7 मिनटं तेल सुटेपर्यंत. हे बघा, व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल कसे मी त्याला चांगलं उकळून दिली आहे. नंतर त्याच्यामध्ये आणखी कोथिंबीर टाकायची आहे. पावभाजी म्हटल्यावर तर कोथिंबीर सगळ्यात जास्त लागते. आणि नंतर ते तडका आपण भाजीमध्ये वरतून टाकायचा आहे आणि भाजीमध्ये मिक्स करायचा आहे. एकदम छान दिसते बघा, भाजी किती मस्त दिसायली आहे आणि एकदम छान चव लागते. एकदा तुम्ही नक्की अशी करून बघा. बघा किती मस्त कलर आला आहे. पूर्ण मिक्स करायचं आहे. नंतर एक 6-7 मिनटं त्याला होऊन भाजी उकळून द्यायची. नंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे. नंतर बटरचे एक क्यूब टाकायचे आणि कोथिंबीर टाकायची.